आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बिबट्याचा भंडारपाडा वनोली परिसरात वावर, शेतकऱ्यांचे पशुधन आले धोक्यात. भंडारपाडा आणि वनोली शिवारातील जंगलात बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढल्याने या शिवारातील शेतकऱ्यांचे पशुधन धोक्यात आले. भंडारपाडा येथील शेतकरी सुदर्शन बापू देवरे यांच्या गाभण गायीवर हल्ला करत ठार केले. देवरे यांच्या शेतातील गायीवर आधीही हल्ला झाला. गेल्या 3 महिन्याच्या कालावधीत परत गाभण असलेल्या गायीवर हल्ला करून ठार केले. या घटनेमुळे परिसरातील शेतकरी भयभीत झाले असून पिंजरा लावण्याची मागणी केली. शेतकऱ्याच्या पशुधनावर बिबट्या हल्ले करून ठार करत असल्याने शेतकऱ्यांच्या पशुधनाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. शेतीला जोडधंदा म्हणून पशुपालनाचा व्यवसाय केला जातो. एकीकडे अवकाळी पावसामुळे झालेले शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान, कांद्याला मिळत असलेला कवडीमोल भाव हे नुकसान तर होतेच, आता त्याचबरोबर जंगली प्राण्यांचा मानवी वस्तीत जास्त वावर वाढल्याने पशुपालन करून दोन पैसे गाठीला बांधून ठेवू असे म्हणत असताना तेही आता बिबट्याच्या हल्ल्यात ठार होत असल्याने शेतकऱ्यांची अवस्था एकीकडे आड तर दुसरीकडे विहीर अशी झाली आहे. घटनेची माहिती राकेश घोडे, निसर्ग प्राणीमित्र बागलाण यांना समजताच त्यांनी वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी सोमनाथ आमले यांना कळविली. सदर घटनेचा पंचनामा करण्यात आला असून यावेळी हरी अहिरे वनपाल, शेतकरी सुदर्शन बापू देवरे, विश्वास गुम्माडे, यशवंत सोनवणे पंचनामा करून नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. बिबट्यासाठी पिंजरा लावण्यात यावा, जेणेकरून परत भंडारपाडा व इतर शिवारातील शेतकऱ्यांचे पुढील नुकसान टाळले जाऊ शकते. या घटनेमुळे जंगल परिसरात असलेल्या नागरिकांनी सतर्कतेचा आणि सावधानतेचा काळजी घ्यावी. नागरिकांनी योग्य असे संरक्षण होण्यासाठी रात्रीचे बाहेर पडू नये. त्याचबरोबर बाहेर जाताना टॉर्च किंवा रेडिओ मोबाईलचा आवाज मोठा करून जाणे, रात्री अंधार झाल्यानंतर लहान मुलांना बाहेर एकटे सोडू नये, असे आवाहन निसर्गमित्र राकेश घोडे यांनी केले.